तर स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर मी आज एक वेगळा विषय घेऊन आलेली आहे, तो माझ्याशी निगडीत आहे, म्हणजे माझं मत आहे. माझं जो अगो अगोदरचं चॅनल होतं ते मी का डिलीट केलं, काय कारण होतं आणि आता मी या चॅनलवर कसं काम करते आणि छोटे छोटे यूट्यूबरनी पण क काय केलं पाहिजे, कारण मी जी चूक केली किंवा मी जे अनुभवलं आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर माझं पहिलं चॅनल होतं अनिता के rangoli. तर त्याच्यावर साडेचार पाच हजार सबस्क्रायबर होते, वॉच टाईम पण भरपूर झालेला होता आणि ते मी डिलीट केलं. तर का केलं? तर कारण मला यूट्यूबमधलं एवढं काही माहिती नव्हतं. हां, आहे चॅनल आहे बस एवढंच एवढंच मला माहिती होतं. तर मला मी विचारायचे भरपूर जणांना, पण एवढं काय मला समोरून कोणी काही सांगत नव्हतं. तर मग मी असंच व्हिडिओ बघून शिक, समोरच्याचं बघून शिक, हे कर ते कर, असं करून मी कसं तरी ते चॅनल चालवलं होतं. पण काही कारणास्तव ते मी डिलीट केलं, कारण माझं मोठी सर्जरी झाली होती आणि नाही का एक म्हणजे आजार पण होतं थोडंसं, त्यामुळे मी ते डिलीट केलेलं आहे. तर आता मी ह्या चॅनलवर कसं काम करते हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी ह्या चॅनलवर असं काम करते की मी रोज व्हिडिओ अपलोड करते. सर्वांना माहिती असेल, ज्यांनी मला जॉईन केलं आहे त्यांना माहिती आहे की मी रोज व्हिडिओ अपलोड करते. तर हे आपण सर्वांनी केलं पाहिजे. तुम्ही एक फिक्स टाईम ठेवा आणि रोज व्हिडिओ टाका आणि एका विषयावर टाका. मग तो विषय शेती असेल, रेसिपी असेल, rangoli असेल, किचन असेल किंवा विनोदी असेल, कॉमेडियन असेल, तर एका विषयावर तुम्ही व्हिडिओ टाका. मी माझ्या पाय पहिल्या चॅनलवर पण तेच करत होते. माझे रांगोळीचं चॅनल होतं तर मी फक्त रांगोळीचेच व्हिडिओ टाकायचे. आणि यावर पण माझं ह्या चॅनलमध्ये असं आहे की शेती आणि किचन गार्डन, बरोबर. तर मी त्यानुसार व्हिडिओ टाकते, रोज व्हिडिओ टाकते. आणि मी अजून एक म्हणजे मी पहिल्या चॅनलवर तेच करायचे, आता पण की आपण काय करायचं की व्हिडिओ टाकून टाकला आपलं काम झालं असं नाही. तुम्ही व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्ही ज्यांना जॉईन केलेलं आहे अगोदर त्यांच्या त्यांचे व्हिडिओ तुम्ही बघा, त्यांना कमेंट करा, त्यांना लाईक करा आणि आणखीन पण नवीन नवीन चॅनलला तुम्ही भेट द्या. कारण काय होतं ना की आपण ज्यांना कमेंट करतो तर ते पण आपल्याला करणार, आपण कोणाला सपोर्ट केला तर ते पण आपल्याला सपोर्ट करणार, नक्कीच करणार. तर मी स्वतःहून बघते व्हिडिओ सगळ्यांचे, ज्यांनी ज्यांनी मला जॉईन केलं आहे त्यांना तर माहितीच आहे की कुणाचे चार चार जर दिवसातून व्हिडिओ आले तरी पण मी पूर्ण व्हिडिओला लाईक कमेंट करतेच, करते म्हणजे करतेच. कारण का तर आपल्याला पण ते सपोर्ट करतात. आणि मला जर एखाद्या ताईचा किंवा दादाचा व्हिडिओ नाही दिसला ना तर मी त्यांच्या चॅनलवर जाऊन त्यांना लाईक कमेंट करून येते. का तर आपण समोरच्याला सपोर्ट केला तर आपल्याला सपोर्ट भेटणार आहे. तर हा माझा एक विषय आहे, हे मी जे अनुभवते किंवा मी आज अगोदरच्या चॅनलवर अनुभव अनुभवलेला आहे. आणि ज्यांना ज्यांना youtube म्हणजे आहे त्यांचे जे जे छोटे चॅनल आहेत, म्हणजे सबस्क्रायबर वगैरे वाढत नाही, त्यांनी लाईव्ह घ्या. मी नाही घेते लाईव्ह, घेणार आहे नंतर, पण सध्या नाही घेत. तर लाईव्हने काय होतं, लाईव्हचा आपल्याला एक मोठा फायदा हा असतो की आपल्याला सबस्क्रायबर खूप पटकन हे हे होतात आणि वॉच टाईम पण भरपूर भेटतो. कारण काय आहे, आपल्याला एका वर्षाच्या आत एक हजार सबस्क्रायबर आणि तीन हजार घंटा वॉच टाईम पूर्ण करायचं, हे तर सगळ्यांना माहितीच असतं. तर हे तुम्ही नक्की करा, सगळ्यांना भेटत चला, रोज व्हिडिओ टाकत चला. कारण काय आहे ना, youtube असं एक माध्यम आहे ना की तुम्ही जितकं खोल जाल तितकं तुम्हाला सापडत चालेल. मला माझ्या पहिल्या चॅनलवर एवढा अनुभव नव्हता, पण ह्या चॅनलवर खूप आला. तर मी जितकं भेटत चालते ना तर तेवढं मला आपले छान छान आपले शेतकरी बांधव झाले, आपल्या रेसिपीच्या ताई झाल्या, या खूप छान आणि खूप प्रेमाळू अशा भेटलेल्या आहेत. तर तुम्ही ज्यावेळेस त्यांना कमेंट करणार तर त्यांच्या व्हिडिओच्या निगडीत करा, म्हणजे ज्यांच्या व्हिडिओत जे आहे ना तर त्यानुसार तुम्ही कमेंट करा. मी ज्यांना कमेंट करते त्यांना माहितीच आहे की माझ्या कमेंट कशा असतात, तर तशा आपल्याला पण येतात. आणि त्यानुसार कमेंटमधून कमेंट कमेंट केली ना की कळतं आपल्याला की, किंवा आ समोरच्याला पण कळतं की हा बाबा हा आपल्याला कमेंट केली ना तर याचं पण चॅनल असेल, तो एकदा तरी आपल्या चॅनलवर नक्की येणार, बरोबर. आला की त्याला जर आपला विषय आवडला तर तो आपल्या चॅनलला नक्कीच सपोर्ट करणार. आणि मी स्वतःहून दिवसातून पाच ते सहा वेळेस सहा जणांना तरी मी, ताई असो दादा असो, मी त्यांना त्यांच्या व्हिडिओवर जाऊन कमेंट करते की दादा ताई मी तुम्हाला सब केलेलं आहे, तुम्ही पण प्लीज मला रिटर्न करा. तर आपण पाच सहा जणांना केलं तर त्यातले तीन तरी आपल्याला रिटर्न करतातच, बरोबर. हां, आपण काय खूप मोठे यूट्यूबर नाही की आपल्याला स्वतःहून कोणी जॉईन करेल किंवा स्वतःहून आपल्याला नाही, आपल्याला समोर जावं लागणार आहे. आपण छोटे यूट्यूबर आहोत, आपले आपले विषय छोटे आहेत, आपल्या आपलं म्हणजे नवीन आहोत आपण या सगळ्या याच्यात. तर तुम्ही हे सगळं करा असं माझं मत आहे, कारण मी हे अनुभवलेलं आहे. मी माझं खूप मोठं, आता माझं पेमेंट आलं असतं माहिती आहे, एवढं मोठं चॅनल मी माझं घालवलेलं आहे. का तर एक चला चॅनल आहे आहे काम केलं नाही केलं असं असं नाही, अजिबात नाही. मी नंतर नंतर माझ्या त्या चॅनलवर पण खूप छान काम करायला लागले होते, पण काही कारणानुसार ते मी डिलीट केलेलं आहे. तर मी आता ह्या चॅनलवर चांगलं लक्ष देत आहे आणि इथून पुढे अजून चांगलं देणार आहे, कारण मी आत्ताच खूप मोठ्या काय म्हणते ना याच्यातून उठलेली आहे. तर इथून पुढे मी छान माझ्या चॅनलवर काम करणार आहे, तुम्ही पण करा आणि सगळ्यांना भेटत चला, सगळ्यांना लाईक कमेंट करत चला, व्हिडिओ बघत चला. प्रत्येकाच्या म्हणजे ज्यांना ज्यांना आपण हे केलं त्यांना लाईव्हला तुम्ही जा, त्यांना बोला, ओळख वाढवा. ज्यांना यूट्यूबवर काम करायचं त्यांच्यासाठी सांगत आहे मी, बरोबर. कारण आपण घरात बसून म्हणजे आपण व्हिडिओ टाकला आणि आपण बसून राहिलो असं नाही जमणार, बरोबर. तर हे मी अनुभवलं ते मी तुम्हाला सांगत आहे. आणि आपण जी म्हणजे मी जी चूक केलेली आहे ती नको का. आपण काय होतं की हां चार आठ दिवस व्हिडिओ टाकतो आणि परत आपण निराश होऊन जातो, अरे व्ह्यू नाही येत, अरे देवा असं नाही होत. तर नाही, तुम्हाला थांबावं लागणार आहे, थोडा वेळ वेळ द्यावा लागणार आहे.
काय असतं ना, प्रत्येक एक गोष्टीला एक ठराविक हे असतं, त्यानुसार आपल्याला चालावं लागतं. तर हे माझं मत झालं, हे मी सा म्हणजे मला वाटलं सांगावं म्हणून मी सांगत आहे. तर तुम्ही रोज व्हिडिओ टाकत चला, एका विषयावर व्हिडिओ बनवत चला आणि सगळ्यांना भेटत चला. मी पण भेटते, माझ्या पण चॅनलला सपोर्ट करा, कमेंट करा. त्या कमेंटमधून मी तुम्हाला नक्की रिटर्न करेल. आणि जसं आपण म्हणतो ना की ओळखीने ओळख वाढते, बरोबर, आपली माणसं भेटत चालतात. तर खरंच खूप छान छान आपल्याला आपले शेतकरी बांधव झाले, आपल्या रेसिपीच्या ताई झाल्या, आपल्या कॉमेडियन दादा झाले, हे खूप छान सपोर्ट करतात. तर तुम्ही नक्की सगळ्यांना सपोर्ट करा आणि कमेंट करत चला. कमेंटमधून कमेंट वाढत चालतात आणि आपल्याला सपोर्ट भेटत चालतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आणि मी हे मी माझं मन मोकळं केलेलं आहे, कारण काय ना एवढं मोठं चॅनल डिलीट झालं होतं माझं, तर मी ते टेन्शनमध्ये केलं असल्यामुळे मी थोडीशी नर्वस होते. पण ह्या चॅनलने मी परत हे हे झालेले आहे. आणि आपल्याला यूट्यूबवर काम करायचं असेल तर आपण आनंद कामात शोधा, कामाला वेळ द्या, कामावर प्रेम करा, एवढंच मी म्हणेल. चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि काही चुकी झाली असेल तर माफ करा आणि माझ्या व्हिडिओला कमेंट नक्की करा.